चंदगड तालुक्यात स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी साजरा. तालुक्यात तहसील कार्यालय, पोलीस ठाणे, पंचायत समितीसह नगरपंचायतीमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तहसील कार्यालयात तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार शिवाजी पाटील, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ मान्यवर उपस्थित होते. पंचायत समितीत गटविकास अधिकारी वृषाली यादव, पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, नगरपंचायतीत मुख्याधिकारी शिल्पाराणी जाधव, चंदगड वनविभाग कार्यालयात वनक्षेत्रपाल तुषार गायकवाड, पाटणे येथे वनक्षेत्रपाल शीतल पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. माडखोलकर महाविद्यालयात प्रभारी प्राचार्य एस डी गोरल, यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात प्राचार्य बी डी अजळकर, कोवाड महाविद्यालयात प्राचार्य व्ही आर पाटील, मजरे कार्वे येथील ग्रामपंचायतीत विस्तार अधिकारी एस एस ठोंबरे, महात्मा फुले विद्यालयात एन डी देवळे यांनी ध्वजारोहण केले. यावेळी खेडूतचे संचालक मारुती तुपारे उपस्थित होते. चव्हाण पाटील महाविद्यालयात प्राचार्य यू डी पाटील, शिवणगे येथील मुख्याध्यापक एस एम भोगन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सुशांत गजानन राऊत यांच्या स्मरणात राऊत कुटुंबियांनी शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. यावेळी सरपंच संतोष शिवणगेकर, अशोक पाटील, राघवेंद्र बालिशगोळ उपस्थित होते. तुर्केवाडी येथील Mahadevrao Wandre institute of technology येथे माजी सैनिक राजाराम गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थाध्यक्ष महादेव वांद्रे, संचालिका मृणालिनी वांद्रे, प्राध्यापक अमेय वांद्रे व मान्यवर उपस्थित होते. अथर्व दौलत साखर कारखान्यात नेट्टूर येथील शहीद जवान परशुराम लोंढे यांच्या वीरपत्नी तुळसा लोंढे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी एच आर मॅनेजर अश्रू लाड, प्रशासनाचे अधिकारी व कामगार उपस्थित होते. निट्टूर येथे आदर्श विद्यार्थिनी श्रेया नामदेव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सरपंच गुलाब पाटील व मान्यवर उपस्थित होते.